तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पलूस सहकारी बँकेस तरतूदपूर्व अकरा कोटीपेक्षा अधिक नफा, चेअरमन वैभवराव पुदाले. सन दोन हजार चोवीस पंचवीस या नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये पलूस सहकारी बँकेस तरतूदपूर्व अकरा कोटीपेक्षा अधिक ढोबळ नफा झाला आहे. बँकेच्या संचालक मंडळाने स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून बँकेचा कारभार पारदर्शकपणे केल्याने तसेच बँकेच्या सर्व ग्राहकांच्या सहकार्याने व विश्वासावर बँकेचा एकूण व्यवसाय एक हजार बासष्ट कोटीपेक्षा अधिक झालेला आहे. आर्थिक वर्षात बँकेने व्यवसायात अतिशय चांगली प्रगती केली असून विक्रमी नफाही मिळाला आहे. तसेच बँकेचे निव्वळ एन पी ए प्रमाण झिरो टक्के करण्याची परंपरा कायम ठेवण्यात बँक यशस्वी झालेली आहे. बँकेची झालेली चौफेर प्रगती ही केवळ सभासद, कर्जदार, ठेवीदार, ग्राहक यांच्या बहुमोल सहकार्यामुळेच झाली आहे. बँकेने गतवर्षी सभासदांना अकरा टक्के दराने लाभांश दिला. यावर्षीही सभासदांना अकरा टक्के दराने लाभांश देण्याचा मानस आहे. बँकेच्या सभासदांनी बँकेच्या माननीय संचालक मंडळावरील दाखवलेला विश्वास माननीय संचालक मंडळाने सार्थ करून दाखवला. यापुढेही बँकेचे माननीय संचालक मंडळ निपक्षपातीपणे काम करत राहतील. बँकेच्या उल्लेखनीय प्रगतीमध्ये बँकेचे सर्व सभासद, ग्राहक वर्ग, संचालक मंडळ, अधिकारी, शाखा अधिकारी, वसुली अधिकारी व सर्व सेवक यांचे अत्यंत मोलाचे योगदान राहिले असून चालू आर्थिक वर्षात बँक सांगोला, नातेपुते, टेंभुर्णी, वाई या नवीन चार शाखा सर्व सोयींयुक्त सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सुरू करीत असल्याची माहिती बँकेचे विद्यमान चेअरमन वैभवराव पुदाले यांनी याप्रसंगी दिली. बँकेच्या एकूण ठेवी सहाशे एकवीस कोटीपेक्षा अधिक व एकूण कर्ज चारशे एक्केचाळीस कोटीपेक्षा अधिक झाली आहे. आर्थिक वर्षात एकूण व्यवसायात एकशे पंचावन्न कोटी इतकी विक्रमी वाढ झाली असल्याची माहिती बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील यांनी दिली. बँकेचा कारभार हा नेहमी अत्यंत पारदर्शक राहिला असून चालू वर्षी बँकेने व्यवसायात भरीव प्रगती केली असून चालू वर्षी बँकेने एक हजार कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण केला आहे. बँकेने अद्ययावत सुविधाही ग्राहकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये N E F T, I M P S, Q R code, U P I, प्रामुख्याने A T M, mobile banking, R T G S यासारख्या सुविधा दिल्या जात आहेत. बँकेची सी आर ए आरचे प्रमाण चौदा पूर्णांक पन्नास टक्केपेक्षा अधिक आहे. पलूस सहकारी बँक सतत रिझर्व्ह बँकेच्या सर्व मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करीत आलेली आहे, अशी माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल धारे यांनी दिली. यावेळी बँकेचे विद्यमान संचालक बजरंग सूर्यवंशी, जगदीश मोहोळकर, शिवप्रसाद शिंदे, अनिल माने, चंद्रकांत गोंदिल, ईश्वर सिसाळ, पुष्पराज पवार, दिलीप पाटील, नितीन खारकांडे, मनोहर बुचडे, अक्षय जोशी, अशोक माने, नितीन शहा, अश्विनी गोंदिल, मेघा एसुगडे तसेच वरिष्ठ अधिकारी सुहास सूर्यवंशी, राजू जाधव, अतुल कुलकर्णी, सर्व शाखा अधिकारी, ज्येष्ठ सभासद व पत्रकार उपस्थित होते.
आपल्या पलूस सहकारी बँकेने गेल्या वर्षी ठरवलेल्या टार्गेटप्रमाणे एक हजार कोटीचा व्यवसाय पूर्ण करून मार्च अखेर एक हजार बासष्ट कोटी हा व्यवसाय पूर्ण केला. तसेच अकरा कोटीपेक्षा तरतूदपूर्व जास्त नफा तरतूदपूर्व मिळवलेला आहे. आणि पलूस सहकारी बँकेकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी अकरा टक्के डिव्हिडंड देण्याचा आपला मानस आहे. त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे सर्व निकष बँकेने पूर्ण केलेले आहेत आणि अत्याधुनिक सु सुविधा आपण दे देत आहोत आणि त्यासाठी अग्रेसर राहू. त्याचबरोबर नवीन चार शाखा ज्या मंजूर झाले ते जूनपर्यंत आम्ही नक्कीच चालू जूनपर्यंत चालू करण्याचा आमचा मानस आहे. आणि हे सर्व करत असताना बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे. तसेच आमचे सर्व संचालक मंडळ सहकारी, त्याचबरोबर आमचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचं या ठिकाणी मोलाचं सहकार्य लाभले लाभलेलं आहे आणि अशाच प्रकारे बँकेची प्रगती साधत राहू.